संपूर्ण राज्याची आध्यात्मिक नगरी असलेल्या पंढरपूरमध्ये गेल्या काही दिवसांपासून कोयत्याने हल्ला करण्याचा ट्रेंड वाढतोय. पुण्यानंतर पंढरपूरमध्ये देखील कोयत्याने दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय. पंढरपूरमध्ये मंदिर परिसरामध्ये असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आज सकाळच्या सुमारास एका इसमावर कोयत्याने प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. या हल्ल्याला प्रेम प्रकरणाची बाजू असल्याचं आता समोर आलंय. नेमकी काय आहे ही घटना हे आपण सविस्तरपणे व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पंढरपूर शहरातील अत्यंत वर्दळीचा असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये भर सकाळच्या सुमारास एका तरुणावर कोयत्याने वार करण्यात आलेले होते. दरम्यान कोयत्याने वार होत असताना चौकामध्ये उपस्थित असणारे वाहतूक पोलीस हे मध्ये आल्यामुळे हल्लेखोर मात्र पसार झाले आहेत. त्यामुळे मात्र पुढील अनर्थ टळलाय. मिळालेल्या अधिक माहितीनुसार पंढरपूर शहरामधील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये प्रेमाला विरोध केल्यामुळे प्रियकराने प्रेयसीच्या चुलत्यावर कोयत्याने सपासप वार केले आहेत. नाना निमकर असं कोयत्या हल्ल्यामध्ये जखमी झालेल्या इसमाचं नाव आहे. या हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झालेले नाना निमकर हे आज सकाळी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामधून आपल्या मोटारसायकलवरून जात असतानाच या प्रकरणातील संशयित आरोपी असलेला अमित वाठारकर याने धारदार कोयत्याने त्यांच्यावर वार केले आहेत. मात्र चौकामध्ये जवळच उभ्या असलेल्या वाहतूक पोलिसांनी मात्र हा हल्ला होताना मध्ये धाव घेतली आणि पोलिसांना पाहताच हल्लेखोर तरुण मात्र तेथून पसार झाले. त्यामुळे मात्र पुढील अनर्थ टळलाय. दरम्यान प्रेम प्रकरणातून हा हल्ला झाल्याची प्राथमिक माहिती आता समोर आली आहे. मात्र नाना निमकर यांच्यावर कोयत्याने काही वार झाल्यामुळे ते मात्र गंभीर जखमी झालेले होते. त्यानंतर मात्र त्यांना पुढील उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. या प्रकरणाचा पुढील तपास आता पंढरपूर शहर पोलीस करतायत.